पारवडीला 22 सप्टेंबर रोजी ओपनचं मैदान होणार आहे, आदतचं मैदान होणार आहे आणि त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण इथं मैदानावरती आलेलो आहे. तर संपूर्ण आपण आयोजकांकडून मैदान कशा स्वरूपाचं आहे, बक्षीस किती आहे, नियम अटी काय असतील, हे संपूर्ण मैदानाची माहिती घेऊया. चला तर मग आपण. नमस्कार दादा, प्रथमतः आपला परिचय द्या.
मी तुषार रमेश बेंगारे, पारवडी. बैलगाडा शर्यतीचं नियोजन सगळ्या मुलांच्या ह्याने, आयोजकांच्या ह्याने भादवी पोळ्यानिमित्त ठरलेलं आहे. भावी आमदार केसरी.
मैदान आदतचं आहे का ओपनचं आहे?
एक आदत मैदान, आदतचं मैदान आहे.
बरं, हे मैदानाची तारीख आणि वार काय आहे?
एक आदत एक बैल असं मैदान आहे. 22 सप्टेंबर 2024, वार रविवार.
22 सप्टेंबर 2000, वार रविवार.
वार रविवार.
बरं, मैदानाचं लोकेशन काय?
लोकेशन हे पारवडी, शिरसुफळ आणि गाडीखेल यांच्या शिववरती आहे. म्हणजे हे गाडीखेलच्या मध्ये मोडतं.
पण इथं येण्यासाठी रोड कटफळकडून कसा असेल?
कटफळकडून आल्यानंतर, पर्यटक वस्तीवरून आल्यानंतर त्या साईडला एक आहे, शिरसुफळ करून आल्यानंतर त्या साईडने एक आहे, पारवडीवरून आल्यानंतर त्या साईडने पण एक आहे.
बरं, पुण्याकडून येणाऱ्याला सोपा कसा आहे?
तिन्ही साईडने रोड आहेत त्याला. पुण्याकडून उंडवडी मार्गे शिरसुफळ आणि शिरसुफळ नंतर इथं.
आणि बारामती करून येणारा
बारामतीकडून येणार कटफळ, कटफळ मार्गे गाडीखेल मार्गे इथं.
आणि भिगवण करून येणारा?
भिगवण करून येणार पारवडी, पारवडी नंतर आपलं शिरसुफळ रोडनी इथं येऊ शकतात ते.
मैदान डांबरीच्या जवळच आहे.
हा, डांबरीच्या जवळ आहे, चारी बाजूने रस्त्याची सोय आहे, व्यवस्थित आहे, तसं काही हे नाही.
बरं, आता मैदानाचं प्रथम बक्षिसापासून शेवटपर्यंत बक्षीस सांगा मला.
1,01,001. द्वितीय बक्षीस आहे 71,001. तृतीय बक्षीस आहे 51,001 आणि चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे 31,001. पाचव्या क्रमांकाचं आहे 21,001 आणि सहाव्या क्रमांकाचं आहे 15,001 आणि सातव्या क्रमांकाचं 11,001. असे 7 बक्षिसं दिली जाणार आहेत.
साहेब, आपण आपला परिचय द्या.
माझं नाव रामदास कृष्णा गौड, राहायला इथे गाडी केला आहे.
म्हणजे RK Gaund ह्या नावाने गाडी पळते इथून.
हा RK गाऊंड ह्या नावाने आपली गाडी पळते.
बरं, तर आता ह्या मैदानाचं प्रथम बक्षीस किती आहे? 1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
तर तुमची प्रवेश फी किती असेल?
प्रवेशी 1,000 रुपये.
आणि मेडिकल सर्टिफिकेटसाठी 100 रुपये,
बरं, म्हणजे मेडिकल सर्विस असं 1100 रुपये लागतील.
असे 1100.
बरं, हे मेडिकल सर्टिफिकेट मैदानावरती मिळतील तुमचे?
हो, मिळतील ते.
अच्छा, तर ह्या मैदानात मेडिकल सर्टिफिकेट तर तुमचं मिळणार आहे, पण त्याचबरोबर पशुवैद्यकीय डॉक्टर इथं हजर असतील?
हजार आहेत,
बरं, त्याचबरोबर माणसाचे आयुर्वेद माणसाचे डॉक्टर असतील हजर?
ते पण आहेत.
बरं, ॲम्ब्युलन्सची सोय असेल
रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स आहे, सोय केलेली
जनावरांसाठी आणि प्रेक्षकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय असेल का?
आहे, टँकरची सोय केलेली आहे.
टँकरची सोय केली. तर तुमचा परिचय द्या.
माझे नाव ओमकार दानाजी नांगरे, राहणार पारवडी.
भैया, आता हे मैदान आहे, ह्या मैदानाची लांबी किती आहे तासांची?
तासाची लांबी निकाल रेषेपासून सुरुवातीपर्यंत 900 फूट अशी लांबी आहे मैदानाची.
बरं, मैदानात खाली किती गट थांबू शकतील एवढी जागा आहे?
मैदानात सरासरी 20 गट जर सोडले तर तेवढ्या बैलगाड्या खालीच थांबू शकतात, एवढी कॅपॅसिटी मैदानाची आम्ही ठेवलेली आहे.
म्हणजे खाली भरपूर जागा आहे.
भरपूर खाली जागा आहे.
बरं, आता अंतिम रेषेपासून पुढंपर्यंत किती जागा आहे?
अंतिम रेषेपासून 1500-1600 फूट गाडी धावली तर गाडी आरामात थांबू शकते, एवढं पटांगण आहे. मैदान 25 ते 30 एकरात मैदान आहे. मैदानात कुठे खड्डा नाही, काय नाही, काही अडचण नाही.
होय ना. तर भैया, तो मग म्हणला की मैदानात भरपूर जागा आहे, तर असंच बारामतीत अजून कुठलं मैदान आहे?
ह्या मैदानापासून 6 किलोमीटर अंतर गोजोबाची फटी आहे. एक बारामती तालुक्यातून जी सर्वात चांगली फटी नावाजली जाते त्या फटीप्रमाणे आमच्या फटीची आम्ही तुलना करतो, अशी ही फटी पाहण्यासाठी आहे.
तशीच फाटी आहे ही पळण्यासाठी.
हा, पाहण्यासाठी फटी.
ते आपला परिचय द्या.
नमस्ते. मोहन बाजीराव होले, गाव पारवडी.
परिचय द्या.
नमस्ते, मी प्रतीक आटोळे, शिरसुफळ.
काय सांगाल मैदानाविषयी? तुमच्या मैदानाला बॅरिकेड किती फूट आहेत?
बॅरिकेड 600 फूट राहणार आणि वरती निकालापासून म्हणजे नाही का निकाल रेषे का त्यापासून पुढे 2 राहणार एक्स्ट्रा, तरी हा पुढं पण राहणार, जेणेकरून लोक असे आत येऊ नाहीत म्हणून
हां, पुढं बी राहणार. म्हणजे म्हणजे निकाल रेषेच्या पुढं प्रेक्षक थांबण्यासाठी अजून तुम्ही अडचण होऊ नये म्हणून पुढं पण बॅरिकेड ठेवणार.
जागा हो कुणी तरी म्हणजे एखादी गाडी पब्लिकनं असं काय होतं, बऱ्याचदा गाडी पब्लिकनं जी पळते का नाही, बऱ्याच गाडा मालकांचं म्हणणं राहतं बाबा पब्लिकनं होती तोंडाला प्रेक्षक आलं, जे इतकी म्हणजे आम्ही हे करणार का नाही, थोडक्यात प्रेक्षक आलंच नाही पाहिजे आपल्याला.
बरं, सेवक असतील मैदानाच्या संरक्षणासाठी?
स्वयंसेवक तरी 200-250 असतील. हो 100.
200-250 असतील. म्हणजे हे संपूर्ण गाव एकत्र येऊन मैदान भरवतंय.
हा 3 गाव एकत्र येऊन थोडे, हा पारवडीतच आहे पण तसं गावातली भरपूर असणार मुलं, आता मुलांच्या ओळखीने ही सगळे येणार.
3 गाव एकत्र आहेत. बर बर, आता त्याचबरोबर मला सांगा की हे मैदान लाईव्हमध्ये असेल तर सुट्टीचा कॅमेरा लाईव्हमध्ये असेल का?
हां हो हो हो, सुट्टीला एक कॅमेरा असणार, वरती 2, दोन्ही साईडला 2, दोन्ही साईडला
म्हणजे खाली सुट्टीला एक कॅमेरा आहे, वरती किती कॅमेरा असतील? दोन्ही साईडला 2 कॅमेरा असतील आणि हे सगळं लाईव्हमध्ये होणार आहे.
लाईव्हमध्ये होणार.
त्याबरोबर स्क्रीनवरती दाखवणार तुम्ही निकाल?
हो स्क्रीन राहणार.
स्क्रीनवरती बी होणार. सुट्टीसाठी झेंडा पंच कोण असेल?
सुट्टीसाठी आपले पप्पू म्हणले आणि माळशिरस आणि त्यांच्यासोबत आपले बाळासाहेब खुमने कोराळे.
पप्पू म्हणले माळशिरस. बर, आणि त्यांच्यासाठी मदतीसाठी कोण असेल अजून?
मदतीसाठी आपले आयोजक पूर्ण असतील, आयोजक टीम.
आयोजक टीम असेल. बर, तिथं सुट्टी होताना खाली तुम्ही फक्की टाकणार आहे का पट्टीचा वापर करणार आहे?
पट्टी पण आणि फकी पण, दोन्ही पण.
होय, त्याच्या पाठीमागं बैल उभं राहायचे.
हा, पाठीमागं बैल उभा.
बर, आणि निकालावरती बी फक्की असणार आहे.
हो.
अच्छा. हो, मैदानाची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे प्रतिनिधी म्हणून बारामती तालुक्याचे अध्यक्ष मदने आबासाहेब मैदानात स्वतः उपस्थित आहेत. तर आपण त्यांच्याकडून मैदानाची परिस्थिती जाणून घेऊया. नमस्ते आबा.
नमस्कार.
प्रथमतः मला सांगा, आता मैदान बघितलं तुम्ही, मैदान कसं वाटलंय?
हां, मैदान एक नंबर आहे. आपले जसं तालुक्यात गोजूबाईचं जसं मैदान आहे तसं उत्कृष्ट असं मैदान आहे हे.
हां, मला तर सेम सेम टू सेमच मैदान वाटलं लगेच.
हा, किती पाऊस येऊ काय येऊ, कोणती म्हणजे चारी बाजूनी बघितलं तर कसलीच अडचण नाही मैदानात पळायला.
<laughs> बर, आता तुम्ही एक अध्यक्ष ह्या नात्याने सांगा, मैदानात कुठं अडथळा आहे का काय?
नाही नाही, कुठंच काही अडथळा नाही. खाली कमीत कमी जर खाली गेलं तर प्रत्येक मैदानात 5-10 गट जातील एवढी जागा असते, पण इथं 50 गट गेले खाली तर उभा राहायला जागा आहे. हा, एवढी जागा आहे.
एवढी जागा आहे.
आणि निकालाच्या पुढं एक 400-500 फूट जागा असते, पण इथं 5-6 एकर क्षेत्र असं निकालाच्या पुढं मोकळं आहे, त्यामुळं काही अडचणच नाही.
म्हणजे बैल थांबण्यासाठी किती भरपूर जागा आहे.
हा, किती पण भरपूर जागा.
बर, आता मला सांगा, एक अध्यक्ष म्हणून आता ह्या मैदानात निकालाची जबाबदारी कोणाकडे असेल?
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे एक 4-5 पदाधिकारी असतील आणि गावातील काही 1-2-3 पंच राहतील, ह्यांच्यावर जबाबदारी असेल.
बर, निकाल बैलाच्या कुठल्या पार्टवरती असेल?
जो अवयव पुढं असेल त्याच्यावर निकाल असेल.
जो अवयव पुढं असेल त्याच्यावरती.
हा, त्याच्यावर
बर, गटामध्ये दोन गाड्या सामान आल्या तर त्यासाठी काय निर्णय असेल?
त्यांना पुढं चाल दिली जाईल, सेमीसाठी पात्र धरले जातील.
बर, आणि सेमीमध्ये सामान आल्यानंतर?
सेमीमध्ये जर समान आले तर दोन्ही मालकांचं, बैलगाडी मालकांचं संगनमत होतंय का बघायचं.
हां
समजा 2 मिनिटात त्यांना एक 2 ते 5 मिनिटाचा वेळ दिला जाईल आणि त्याच्यात जर त्यांचं संगनमत नाही झालं तर डायरेक्ट दोन्ही बैलगाडी मालकाची चिठ्ठ्या टाकली जातील लहान मुलाच्या हस्ते, आणि ज्याची चिठ्ठी निघेल ती गाडी फायनलला पळेल.
हां, ती फायनलला पळेल. म्हणजे कुठलीही गाडी अशी सामना देऊन वरती घेतली जाणार नाही.
नाही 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 नाही, वरती नाही. किंवा म्हणजे आपल्या वेळेनुसार समजा जर वेळ आपल्याकडे भरपूर असेल तर जी गाडी सामान उतरलं ते खाली पळवाय जाते डबल, आणि जर वेळ नसेल तर चिठ्ठ्या टाकून होईल.
हां, डबल पळवली जाईल. बर, आता मला सांगा, तर अध्यक्ष मला सांगा, आता ह्या मैदानावरती लाठी काठी हसडाचा वापर केला जाईल का बैलांसाठी?
अहो, लाठी काठीचा तर वापर होणारच नाही, पण आता सांगितलं म्हणजे आयोजकांना किंवा 200-250 यांचे स्वयंसेवक आहेत तिथं, तर यांना सांगितलं ज्याच्या हातात काठी गावल त्याला तिथंच त्या काठीनं मारा हाकलून द्या बाहेर. म्हणजे इथपर्यंत स्ट्रिक्ट आपल्याला हे करायचंय, अजिबात नाही चालणार नाही, काठी हसूड खाली न्यायचाच नाही.
म्हणजे बैलाला हाणमार चालणार नाही, म्हणजे लाठी काठी हसुडा विना हे मैदान होणार आहे.
हा, विना हे होणार, वरच काढून घ्यायचं आणि जी देत नाही त्याला तीच हसूड टाका त्याच्या अंगावर, ही सांगितलंय स्पष्ट.
बर, जर समजा चुकून एखाद्या बैलगाडी चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला तर ती गाडी निकालासाठी पात्र असेल का?
हां, ती गाडी
बाद केली जाईल,
बाद केली जाईल. आणि आमच्या तालुक्यातला जर तो ड्रायव्हर असेल तर आम्ही त्याच्यावर तालुक्यात काही कालावधीसाठी बंदी घालणार आहे, असं आमच्या कमिटीचे ठरलेलं आहे.
बंदी सुद्धा घातली जाणार आहे.
हो, बंदी घातली जाईल
बरोबर. आणि हे संपूर्ण निर्णय घेण्यासाठी अखिल भारतीय बैलगाडी संघटना, बारामती तालुका बैलगाडी संघटना आणि आयोजक टीम हे असेल.
आयोजक. हो, 100%.
अटीतटीच्या निकालासाठी अध्यक्ष म्हणून तुम्ही आणि तुमची टीम असेल ना संपूर्ण?
हो हो. ते बरीच मैदानं सगळी रीतसरच मैदानं चालू आहेत. एक सुद्धा मैदानाचं ही नाही की कोणावर अन्याय झालाय असं. आता कमीत कमी आमची 8-10 मैदान आता झाली या महिन्या दीड महिन्यात, तर सगळ्या ह्याच्यात कुणावरही एकाही बैलगाडी मालकावर अन्याय झालेला नाही आणि इथून पुढे होणार पण नाही.
बरं, आता संपूर्ण तालुक्यात जशी आता परंपरा आहे की मैदान तुमचं सकाळी 8 वाजता चालू होतंय आणि संध्याकाळी 5 वाजता संपतंय, तर ती परंपरा तुम्ही चालू ठेवणार?
100% सकाळी 8ला पहिला गट खाली जाईल आणि 5-5:30 वाजता तर फायनल घेणार आम्ही.
बरं, अध्यक्ष ह्या नात्याने मला सांगा की ह्या मैदानाचे गट कधी काढले जातील, लॉट?
आता हे मैदान 22 तारखेला आहे, तर 21 तारखेला संध्याकाळी 6 वाजता आम्ही लाईव्ह लॉट्स काढणार आहे सर्व,
होय, म्हणजे ऑफलाईन म्हणजे नोंद बंद झाली 6 वाजता की लगेच लॉट काढले जातील,
की लॉट्स काढले जातील आणि परत काय ही घेतली जाणार नाही.
नोंद घेतली जाणार नाही आणि मैदान सकाळी 8 वाजता चालू होईल,
नाही नाही, सकाळी 8ला पहिला गट पळायला जाणारच.
जाणारच. एका वेळेस गट किती जातील खाली?
अहो, एका वेळेस आता तुम्हाला मग सांगितलं 50 गट उभा राहतील असे, पण आम्ही पहिला गेले की 10-10 गट सोडणार आहे.
नाही, पण नियमाने आता हे भरपूर आहे जागा, 10 गट सोडणार आहे, अच्छा,
10 10. पहिले 1 2 3 गट 5-5 सोडणार आहे, नंतरचे 10.
नंतरचे 10 सोडणार आहे. मैदानासाठी काय लिमिटेड नोंद वगैरे आहे का?
नाही ना, लिमिटेड नोंद नाही, पण फाट्या भरपूर आहेत, 10 12 12 फाट्या आहेत, पण 10 गाडी पळणार आहेत.
भरपूर आहेत. बरं, त्याचबरोबर तुम्ही एक बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष ह्या नात्याने महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी शौकीनांना, बैलमालकांना आणि चालकांना काय आवाहन करा?
काय नाही की बाबा आता आम्ही आता हे मैदान 22 तारखेला आहे, तर 15 तारखेला आम्ही ऑनलाईन नोंद चालू करणार आहे.
बर,
15 तारखेपासून ते 21 तारखेला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑनलाईन सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर फक्त ऑनलाईन नोंद करून घ्यावी आणि सर्वांना सहकार्य करावं. आणि 6 वाजता आम्ही लॉट्स पाडणार आहे, 6 नंतर एक पण गाडी नोंद करून घेतली जाणार नाही, तर सर्वांनी नोंद लवकरात लवकर करून घ्यावी.
अच्छा. बरं, आता त्याचबरोबर काय होतं की प्रेक्षक बऱ्याच वेळा नवीन नवीन प्रेक्षक असतात, त्यांना मैदानाचे नियम अटी माहीत नसतात किंवा अचानक पुढे येतात, तर ह्या प्रेक्षकांसाठी काय तुम्ही आवाहन करता
काय ना, सर्वांनी म्हणजे आपापल्या जबाबदारीवर थोडं पाठीमागं सरून उभं राहावे. किंवा आता बॅरिकेड तर आमचे 600 फूट आयोजकांनी केलेले आहेत, तर पुढं पण जिथं फाटी संपते निकालाच्या तिथून पुढं पण एक 20-25 फूट बॅरिकेड लावायला सांगितलेलं आहे त्यांना, की जेणेकरून की कडेच्या कुठल्या गाडीवर प्रेक्षक आत येऊन कोणावर अन्याय होऊ नये आदतला.
ह्यासाठी?
हा, ह्यासाठी पुढं पण एक 25-30 फूट बॅरिकेड टाकायला सांगितले.
अच्छा,
म्हणजे पब्लिक आतमध्ये येणार नाही, दोन्ही बाजून 100% खबरदारी.
पब्लिक आतमध्ये येऊ नये ही खबरदारी घेतली.
आणि निकालाच्या पुढे 300 फूट पब्लिक उभा राहून नाही दिली जाणार मैदानात.
होय, म्हणजे समोर मोकळंच असणार आहे.
हो, समोर मोकळंच की कुठल्या आदत वासरांवर अन्याय कोणाच्या नको, त्याच्यासाठी पुढं 300 फूट पब्लिक मागच उभा करणार आहे.
बरोबर.
भरपूर आहे पुढे जागा.
बरं, एकूण तास किती दिसतात तुम्हाला?
एकूण 12 तास आहेत.
बरं, म्हणजे साईडला एक एक तास सोडलं तर 10 तास पळतील.
हा हो, 10 तास शिल्लक आहे.
होय,
आणि एक नंबर रान पळाय आहे, पूर्ण कटनाचं रान आहे, म्हणजे वासरांसाठी यांच्यासाठी चांगलं रान पळायला.
चांगलंच राहणार.
गोजूबाईच्या मैदानासारखं सेम मैदान आहे.
हे मला असं वाटतं की हे मैदानात स्पीड चांगलंच येईल बैलांना.
अहो लय स्पीड लागणार, गती लागणार.
होय ना?
हा, कटनाचं रान आहे चांगलं, म्हणजे कटन विथ माती मिक्स, म्हणजे कोणाला हे होणार नाही, असं चांगलं रान आहे पळाय.
आयोजकांशी चर्चा चालली होती, आयोजकांच्या आढावा मुलाखत घेतो तुम्ही आणि त्याच वेळी संभाजीनगरवरून बैलगाडा मालक काही इथं पोहोचलेत. नमस्ते दादा, प्रथमतः आपला परिचय द्या.
नमस्कार सर. माझं नाव छोटू सरपंच, कादराबाद, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
आपण अचानक कसं आलात ह्या मैदानावरती?
मी आहे ना तर 14 तारखेच्या पेडगावच्या मैदानासाठी आदात वासरू इकडे आणला होता, पण जाताना आहे ना ते फाटी इथं चालू होती, ते पाहिलं मी.
हां
तर फाटीचं आहे ना प्रशिक्षण, म्हणजे फाटी वगैरे कशी आहे, काय आहे ते पाहिलं.
हां
फाटी वगैरे एकदम क्लिअर दिसली. जरासं थांबलो, तुमचं जे चालू होतं मी त्याच्यामुळे आहे ना 5-10 मिनटं तुमच्याजवळ थांबलो, तर तुम्ही म्हणे परिचय द्या, त्याच्यासाठी मी थांबलो.
हां. मैदान कसं काय पळायसाठी मग?
मैदान एक नंबर आहे आणि लहान वासरासाठी आदासाठी तर एकदम नंबर आहे, कारण फाटी आहे ना उरळीची आहे आणि पुन्हा आहे ना मऊ आहे आणि खाली निबर पण आहे, कारण वासराला आहे ना गती आणि स्पीड एक नंबर लागणार.
नक्कीच ना.
नक्की.
तर तुम्ही बैलगाडी मालकांना काय सांगू इच्छा, तुम्ही प्रत्यक्ष फाटी बघितली तर?
नाही, बैलगाडी काय नाही आहे ना, एकदम बेस्ट आहे ना. मैदान वगैरे चांगलं बनवलेलं आहे. बाहेर गाडी गेली तरी त्यांच्या काय तकलीफ होणार नाही, कारण आहे ना मैदान आहे ना कमीत कमी 50-60 एकरमध्ये आहे. पुढं बी थांबायला काही टेन्शन नाही, मागं बी किती गटं गेले तर काही टेन्शन नाही, बाहेर गाडी निघली तरी काही टेन्शन नाही, कुठं ईर नाही, गड्डा नाही, काही नाही, काही नाही, एकदम प्लेन जागा आहे, प्लेन जागा आहे.
एकदम पटांगण आहे.
असं मैदान आहे ना असंच पाहिजे गटासाठी.
धन्यवाद दादा तुम्ही सांगितल्याबद्दल.
धन्यवाद.
दादा, आता ह्या मैदानासाठी जी शासकीय परमिशन लागते ती मिळाली का तुम्हाला?
हा, 1-2 दिवसात ते आम्हाला भेटणार आहे.
बरं, त्याची प्रत सर्व ग्रुपवरती शेअर केली जाईल नंतर?
हो हो, सर्व ग्रुपवर शेअर केले जाईल.
बरं, त्याचबरोबर ह्या मैदानाचे अपडेट असतील वेळोवेळी, मैदान पूर्ण तयार झालेलं आहे, नोंद किती झालेलं आहे, लॉट कधी पडणार आहेत, ह्याविषयी माहिती वारंवार ग्रुपवरती शेअर केली जाईल.
हो. हो.
नक्कीच.
हो, नक्की.
त्याचबरोबर तुम्ही सर्व बैलगाडी चालक मालकांना ह्या मैदानात उपस्थितीसाठी काय आवाहन करा?
सर्व बैलगाड्या मालकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी जास्तीत जास्त नोंद घ्यावी, सहभागी व्हावं.
जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे.
हां.
मैदान रितसर रास्त होणार का?
मैदान रितसर होणार.
रितसर होणार नक्कीच.
नक्कीच.
मैदानासाठी शुभेच्छा चाल दादा तुम्हाला. नक्की.